नमस्कार, आज आपल्या ट्रिपचा दुसरा दिवस आहे. श्रीनगरमध्ये आपण आहोत आणि श्रीनगरपासून काश्मीरमधले वेगवेगळे पॉईंट्स आपण पाहतो. आज दुसरा दिवस आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये आज हनुमान जयंती साजरी होते आणि आम्ही आज सकाळी सकाळी एका देवाच्या दर्शनाला जाणार आहे. नेमकं कुठं जाणार आहे, दिवसभरात काय पाहणार आहे, सगळं जाणून घेणार आहे. पण सकाळची वेळ आहे आणि नाश्त्याला आज एक वेगळा पदार्थ आहे. महाराष्ट्रातल्या या सगळ्या पर्यटकांसाठी आयोजकांनी खूप चांगली सोय केलेली आहे. आपण जर इकडं पाहिलं तर या बाजूला ही सगळी मंडळी नाश्त्याचे आनंद घेत आहेत. खरं तर आज थोडं तुम्ही तुम्हाला अंदाज आला असेल का मी जे कपडे घातले थोडेसे हाफ साईजचे, थंडी थोडी कमी आहे आज. महाराष्ट्रात प्रचंड उकाडा आहे, पण इकडं श्रीनगरला किंवा या परिसरामध्ये खूप थंडी आहे. काल आम्ही त्या थंडीचा आणि त्या बर्फातला अनुभव घेतलेला आहे. पण आज नेमकं काय पाहणार आहे, कुठं जाणार आहे, वारंगे सर आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत आपण गप्पा मारणार आहे. Sir good morning. आपण जर पाहिलं तर काल सोनमर्गला हा सगळा प्रवास आम्ही केला. आज नेमकं आपण काय काय करणार आहोत? आज महाराष्ट्रात तिकडे हनुमान जयंती साजरी होते आणि इकडे आज आपण माझ्या मते महादेवाच्या दर्शनाला जाणार आहे. काय त्याचं वेगळेपण आहे आणि आजच्या ट्रिपचं वेगळेपण काय असणार दिवसभरात?
आजचं सगळ्यांना माझा साई श्रद्धा टूर्स अँड ट्रॅव्हल्सतर्फे नमस्कार, सुप्रभात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज आपण अशा ठिकाणी भेट द्यायला जाणार आहोत. शंकराचार्य मंदिर हे एकमेव मंदिर आपल्या ह्या श्रीनगरमध्ये हिंदूंचं मंदिर म्हणून मानलं जातं. पण ॲक्च्युली हा गैरसमज आहे, हिंदूंचंच मंदिर. मी तर म्हणेन सगळ्यांचं, सगळ्या धर्मियांचं आहे.
हां हां
त्याचं कारण सांगतो. ज्यावेळी ते पूर आलेला होता तो पूर मी आयुष्यात कधी विसरणार नाही. कारण आम्ही इथून निघालो सकाळी पाच वाजता आणि दुपारी एक वाजता आम्ही कटरामध्ये पोचलो.
हां हां
तो अख्खं श्रीनगर हे पाण्यात होतं.
हां
आणि त्यावेळी हे जे मुस्लिमवासी होते ते डोंगरावर होते, कुठच्या शंकराचार्यांच्या. आणि त्या डोंगरावर राहिल्यामुळे हे लोक खूप स्वतःला सावरू शकले.
हं, हं.
आणि एक दिवस नव्हते सर, किमान पाच ते सहा दिवस यांनी डोंगरावर काढले ते पाणी उसरायला.
हां.
प्रश्न असा पडतो कधी कधी आम्हाला, एवढा उंच भागावर हे पाणी साचलंच कसं? इथून सुरुवात होते आमची. कारण आम्ही एवढी वर्ष इथे काढून पाणी साचते हाच प्रकार आधी आम्हाला कुठे हेच होत नव्हता, स्पर्श करून जात नव्हता. पण त्या सहा दिवसात तुम्हाला सांगतो, मी ज्यावेळी मुंबईला गेलो त्यावेळी संपर्क म्हणून मला अभिमान वाटतो सांगायला, आपल्या महाराष्ट्राने सुद्धा माझा वापर केला आहे संपर्क म्हणून, की तुमचं जर तिथे एवढं हे आहे तर आमची लोकं कुठे अडकली आहेत तेवढं फक्त सांगा, कोणत्या कॅम्पमध्ये आहेत तेवढे फक्त सांगा.
हां हां हां
पण इथल्या लोकांनी मला एवढं सहकार्य केलं, तो कॅम्प शोधून काढायचे, त्या व्यक्तीला शोधून काढायचे आणि मला संपर्क करायचे की ह्या ह्या ठिकाणी हे लोक ह्या बेस कॅम्पमध्ये आहेत म्हणून.
हां हां हम्म, हम्म.
आणि खरोखर ह्या लोकांनी आपल्या लोकांना पण सुरक्षित ठेवण्याचा खूप प्रकारे प्रयत्न केला. एकही महाराष्ट्रातली व्यक्ती इथे असताना सुद्धा तिला कोणतीही इजा झाली नाही.
म्हणजे श्रीनगरमध्ये महाराष्ट्रीयन लोकांवर खूपच प्रेम केलं जाते थोडक्यात.
हां, खूपच. कारण मी तर सांगतो ना, पर्यटकांमध्ये सिक्स्टी फाय पर्सेंट हे जास्त महाराष्ट्रीयन आहेत आणि त्यातही कल जास्त रेव्हेन्यू त्यामुळे आपला आहे.
हम्म, हम्म. त्यामुळे जास्त रेव्हेन्यू मिळतो.
आणि निश्चितच आपल्या लोकांची भाषा पण हे लोक शिकलेले आहेत.
हम्म, हम्म, हम्म. हा, बऱ्यापैकी मी सुद्धा काल जाणवलं मला ते बोलताना साधे साधे काही शब्द ड्रायव्हर असेल, इतर लोक असेल, ते बोलत होते मराठीमध्ये.
कुठून आला रे, हां, हे चला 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 करून ते म्हणजे खूप चांगल्या प्रकारे हे लोक रिस्पेक्ट करत.
हा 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 हा. मला मंदिराबद्दल थोडंसं, किती जुनं पुरातन मंदिर आहे सर?
जवळजवळ त्याची व्याख्या जर बघायला गेली ना तर हजारो वर्षापूर्वीचं ते मंदिर आहे.
हम्म. हम्म.
आणि जर मंदिर बघाल तर असं कोणतंही बांधकाम म्हणून नाही आहे. तुम्ही वरती जाल तर पथरी असतात, पथरी, त्या पथरीचं बा हे केलेलं आहे, पण ती पथरी अजिबात हलत नाही जागची, एवढं त्याचं बांधकाम सुबक आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. इथं जाताना पर्यटकांनी काय काळजी घ्यावी आज?
काळजी घ्यावी म्हणजे असं आहे, वरती जाताना ॲक्च्युअल तिथे चेकिंग होते जेंट्सची, लेडीजची चेकिंग होत नाही. तिथे लेडीजना खूप रिस्पेक्ट दिला जातो, त्यामुळे लेडीजची चेकिंग होत नाही, जेंट्सची चेकिंग जास्त प्रकारे होते.
हम्म, हम्म.
तर आपल्याकडे अशी कोणत्याही वस्तू अशा ठेवा इजा होईल अशा वस्तू ठेवायच्या नाही, किंवा काही मद्यापासून वगैरे आपल्या बॅगेत काही आढळता कामा नये.
दुसऱ्याला इजा होईल असं. हां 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 हां. एका पवित्र स्थानी आपण जातोय.
सगळ्या पवित्र स्थान आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना तिथे पीसफुल दर्शन घ्यायचं, असं हुल्लडबाजी करून दर्शन घ्यायचं नाही, कारण ते पूर्णपणे तो कॅम्प मिलिटरीच्या अंडर आहे.
हां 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 हां
आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम जरी झाला तरी मिलिटरीवाले ज्या प्रकारे तिथे कोऑपरेट करतात ना, लाजवाब. म्हणजे तिथेच असं नाही, पुऱ्या ह्याच्यामध्ये ह्या डिस्ट्रिक्टमध्ये किंवा जम्मूमध्ये किंवा श्रीनगरमध्ये एवढं ज्या प्रकारे कोऑपरेट करतात, तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम झाला तरी ते त्यांच्या कॅम्पमध्ये ठेवतात, असं कुठे तुम्हाला रस्त्यावर सोडत नाही.
बरोबर. पूर्णच जम्मू काश्मीरमध्ये. हां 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 हां
त्यामुळे तुम्ही काही प्रॉब्लेम नाही. एकशे ऐंशी शिड्यांचं ते मंदिर आहे आणि चांगल्या प्रकारे, असं काय त्रास होतो वगैरे का असं काही नाही, चांगल्या प्रकारे तुम्ही चढून उतरू शकता.
हां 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 हां
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शंकराचार्य झाल्यानंतर आज आपण असं एक गार्डन करणार, ते आशिया खंडामध्ये ते नम ॲट
हां हां. त्याच्याबद्दल अट्रॅक्शन खूप आहे, म्हणजे पर्यटक येतात ते फक्त हे गार्डन पाहण्यासाठी आणि बर्फ पाहण्यासाठी. त्याचं वेगळेपण काय आहे, किती एकरमध्ये ते पसरलेलं आहे, एकूण किती स्पेसिस त्या ठिकाणी आहेत आणि किती कलर आम्हाला पाहायला मिळणार आहेत आज?
सांगतो तुम्हाला आता.
ज्यावेळी अमिताभ वगैरे शूटिंग करायचे ना त्यावेळी ह्याचा हे खूप मोठा होता, विस्तार खूप मोठा होता.
हां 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 हां
पण आता काय केलं आहे त्यांनी डेव्हलप करून करून जवळजवळ तुम्ही संपूर्ण तिथे पाहाल तर तो एरिया सगळ्या गार्डनचाच आहे.
हम्म,
तीनशे ते चारशे एकरचा गार्डनचाच एरिया आहे. पण त्यांनी स्पेसिफिक ऐंशी एकर हा ट्युलिप्स गार्डनसाठी, गार्डन तर सगळेच आहेत तिथे आजूबाजूला, तुम्ही पाहाल बोटॅनिकल गार्डन वगैरे सगळे पार्ट केलेले आहेत त्यांनी, पण टोटल ट्युलिप्स गार्डन हे ऐंशी एकरमध्ये आहे आणि वन पॉईंट वन मिलियन्समध्ये प्लांटेशन आहे.
हम्म, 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 हम्म. अरे बापरे,
म्हणजे मला वाटतं भारतामध्ये हे एकमेव गार्डन असेल आणि आशिया खंडात हे एकमेव गार्डन असेल.
एकमेव Garden असेल.
वन पॉईंट वन मिलियन म्हणजे विचार करा.
हां
आणि एकशे दहा प्लांटेशनचं पहिल्यापासून तसं हे आहे.
हां हां
पण कसं होतं, ज्यावेळी चालू होतात हे गार्डन, मला वाटतं सव्वीस मार्चला हे चालू झालं, तर चालू होता होता काही काही हे प्लांटेशन थोडेसे खराब होतात.
हां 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 हां
तर आजचं रेकॉर्ड त्यांचं ऐंशी ते नव्वद प्लांटेशन आहे, म्हणजे चांगल्यापैकी फुललेलं आहे.
हां आणि आता बऱ्यापैकी फुललेलं पण आहे. हां हां हां
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना फिरून संपत नाही असं ते गार्डन.
हे कोणाचं खाजगी आहे की गव्हर्नमेंटने उभारलेलं आहे?
नाही नाही नाही, आपल्या गव्हर्नमेंटचं आहे, आपल्या काश्मीर गव्हर्नमेंटचं आहे, श्रीनगर गव्हर्नमेंटचं आहे.
काश्मीर गव्हर्नमेंटचं.
आणि ते फक्त ह्याच महिन्यासाठी असते.
हम्म, हम्म.
फक्त त्याचा एक धोका असतो ज्यावेळी तुम्ही बघायला येता त्यावेळी.
हां
आज आम्ही लवकर घ्यायचं कारणच ते आहे, कारण दोन दिवस पावसाचं वातावरण आहे.
हां हां हां
पाऊस पडला ना तर ती विरजून जातात, समजलं, ती अशी पडतात खाली, मग ते बघायला मजा येत नाही.
हां हां मजा येत नाही.
म्हणून आम्ही आज त्याचा प्रस्ताव ठेवला तुमच्या <coughs> आपल्या क्राऊडसमोर की आजच करायचं.
हां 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 हम्म,
थोडासा त्रास झाली चालेल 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 उद्या, नाही तर आम्ही गॅप ठेवून करतो, पण गॅप न ठेवता बोला आजच करूया आणि आज चांगल्या प्रकारे तुम्ही एन्जॉय करणार.
हम्म, हम्म. तिथं काय काळजी घेतली पाहिजे?
तिथे काळजी म्हणजे ॲक्च्युली काय, तिथे आतमध्ये कोणत्या वस्तू तुम्हाला घेऊन जाता येत नाही.
हम्म, हम्म.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्लांटेशनला हात नाही लावायचं आहे, तोडायचं नाही, बरोबर इत हां, कारण काय माहिती आहे, आपल्या लोकांना एक सवय आहे घाणेरडी.
हम्म, हम्म. बरोबर, कारण इतरांना पण पुन्हा पाहायचं ते.
काल मी पाहिलं आपल्या ह्याला कटराला कोणीतरी गुलाब तोडलं होतं, त्याची कंप्लेंट आली माझ्याकडे.
हम्म, हम्म, हम्म.
पण ॲक्च्युली ही सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे.
हां,
तर मला दुसऱ्यांना पण त्रास होईल असं वागू नये.
आपल्यामुळं दुसऱ्यांना त्रास होईल असं वागू नये.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे का, आपल्याला एवढं तरी समजायला पाहिजे, आपण त्याचे पैसे भरून दर्शन ते पाहतो आपण, प्रदर्शन आहे ते, मग ते दुसऱ्यांना पण बघायचं आहे ना.
बरोबर. हम्म, हम्म.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही जणांना सवय असते आतमध्ये फुलांमध्ये जाऊन फोटो काढायचे, पण त्याच्यात त्या फुलांना इजा होण्याची शक्यता असते.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
ते सगळ्यांना सांगावंसं वाटतं की हे सगळं सांभाळा, कारण कोणीतरी आपल्याला सांगण्यापेक्षा उधर से हलो, हिलो जाओ, बाजू हो जाओ, जाओ मत, हे सांगायला कशाला पाहिजे. साध्या साध्या गोष्टी आहेत ना की बाबा ती गोष्ट पाळायची आपल्याला, सांभाळायची आहे, कारण ती गोष्ट ह्या अठ्ठावीस एप्रिलला संपणार आहे.
बरोबर बरोबर. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
कारण ते एकच महिन्यासाठी ते गार्डन असतं.
बरोबर.
तुम्ही बोलाल पुढच्या महिन्यात नाही होणार.
नाही.
आता मला एक पार्टी विचारते, वीस तारीखच्या नंतर गार्डन असणार का? बोलू शक्यता कमी आहे, कारण पाऊस पडला तर गार्डन बंद होणार.
बरोबर.
कारण तुम्ही ट्युलिप्स गार्डनच्या इथून येऊ नका, गार्डन तर अफाट आहे तिकडे, चार पाच गार्डन आहेत, चष्मीशाही आहे, मुघल गार्डन आहे, बरोबर आहे, निषाद गार्डन आहे, एवढी सगळी फिरून होणार नाही.
बरोबर. हां हां. हम्म, हम्म. नाही.
म्हणून तुम्हाला मी पहिलाच पर्याय काय ठेवला आहे की आज आपण ट्युलिप्स गार्डन करायचं.
Yes yes yes.
आणि ते झाल्यानंतर ही बाकीची गार्डन जर करायची असेल तर बॉटॅनिकल गार्डन करा, निषाद गार्डन करा, पण ही सगळी गार्डन एवढे झाल्यानंतर आपल्याला परत इथे यायचं आहे आणि इथून आपल्याला पुन्हा शिकाराला जायचं आहे.
हां. हम्म.
शिकाराची मजाच काही और आहे, कारण हां दुपारनंतर करणार.
ती चारच्या पुढे साधारण आपण दुपारनंतर.
शिकार शिकारा म्हणजे एक छोटी बोट असते आपली, त्या बोटीमध्ये चारच जण बसवले जातात आणि त्यातले एक नावाडी असतो, तो नावाडी तुम्हाला सगळं माहिती पुरवत असतो.
काय शिकारा म्हणजे नेमकं काय? हां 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 हां
त्या माहितीमध्ये तुम्हाला असं आढळेल की पाण्यावरची शेती हा महत्त्वाचा भाग इथला आढळणार तुम्हाला.
हां हां बरोबर. म्हणजे भारतामध्ये आपण पाण्यावरची शेती पाहत नाही, इस्रायलला जावं लागतं त्यासाठी.
इस्रायलला जावं लागतं आणि इथे तुम्हाला ती शेती पाहायला मिळणार.
हां, ती शेती आपल्या इथं पाहायला मिळेल.
मेन म्हणजे तुम्हाला चालू चालूमध्ये फोटो काढण्याची तिथे संधी असते त्यांचे ड्रेस घालून.
हां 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 हां.
पण हे ड्रेस घालताना काळजी घ्यायची आहे की ते किती फोटो मारतात, कारण माझं सगळ्यांना सजेशन आहे, ज्यावेळी तुम्ही फोटो काढणार त्यावेळी त्यांच्याकडून रिसिप्ट घ्या की माझे फोटो एवढेच काढले म्हणून.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म,
जर तुम्ही रिसिप्ट नाही घेतली तर ते सांगतात तुमचे दहा फोटो आहेत म्हणून.
हम्म, हम्म.
तुमचे आवश्यक फोटो असतात दोनच किंवा चार, बरोबर आहे.
बरोबर बरोबर
मग नंतर वाद होतो. हा वाद टाळायचा असेल तर तुम्हाला स्वतःला रिसिप्ट ती बरोबर घ्यावीच लागणार, कारण त्याच्यामुळे आम्ही खूप म्हणजे आम्हाला खूप त्रास झाला जाचक, कारण मग नंतर सेटलमेंट आम्हाला करावी लागते, समजलं.
बरोबर. हम्म, हम्म. बरोबर. हम्म.
तर त्यासाठी हा विषय थोडासा नाजूकच आहे, मी सगळ्याच विस्तारित बोलणार नाही, पण एवढी काळजी घ्यायची.
नक्कीच. हां हां हां. नक्कीच नक्कीच. म्हणजे आज दिवसभरामध्ये आम्ही ह्या सगळ्या गोष्टी पाहणार आहे. खरं तर आपल्याला माहिती आहे आज दुसरा दिवस आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण नंदनवन म्हणतोय काश्मीरला. या नंदनवनातली रंगीबेरंगी फुलं पाहण्याचा आनंद महाराष्ट्रातल्या ह्या सगळ्या पर्यटकांना मिळणार आहे. हे महिनाभरच गार्डन सुरू असतं सरांनी सांगितलं. दुसरी गोष्ट, सकाळी आपण महादेवाचं दर्शन घेणार आहे आणि दुपारनंतर शिकारा. हे सगळं नाविन्यपूर्ण आहे. इथं तुम्हाला आज प्रॉपर श्रीनगरच्या आसपास असल्यामुळे खूप दमायला होणार नाही आहे. आज वातावरणसुद्धा खूप छान आहे आणि त्यामुळे मी सुद्धा ड्रेस कोड हाफ शर्टच घातलेला आहे. आपण थोडंसं थंडी कमी आहे आज, मी सुद्धा हा सगळा आनंद घेणार आहे आणि या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. आपण इकडे पाहिलं तर आता सगळी मंडळी तयार झालेली आहेत नाश्ता वगैरे करून. आजचा नाश्तासुद्धा स्पेशल होता, म्हणजे आपण पाहिलं आणि कुठली तक्रार नाही आज या सगळ्या महाराष्ट्रातली जे काही पर्यटक आहेत त्यांची. जेवणाची खूपच चांगली सोय या ठिकाणी केलेली आहे, नाश्त्याची केलेली आहे. तुमच्या फिरण्याबरोबरच तुमच्या हेल्दी राहण्याला आयोजकांनी खूप काळजी घेतलेली आहे. चला तर मग आपण निघणार आहोत थोड्याच वेळामध्ये आणि मला सुद्धा उत्कंठा लागलेली. अनेक दिवस आपण फक्त हिंदी सिनेमामध्ये ट्युलिप गार्डन पाहिलं होतं, त्यातली रंगीबेरंगी फुलं पाहिली होती आणि हे प्रत्यक्षात याची देही याची डोळा स्वतः आपण पाहायचंय. धन्यवाद.